नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडतोय त्यामुळे दुःख होते, राजन साळवी पक्ष प्रवेशावेळी रडले. आता ही हेडलाईन आज बनली आणि राजन साळवी सारख्या व्यक्तिमत्वाने शिवसेना सोडली. चर्चा तर या गोष्टीची होणारच. शिवसेनेचे निष्ठावंत समजले जाणारे उपनेते राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पक्षाने योग्य साथ दिली नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तसेच पक्षातीलच काही लोकांनी विरोधात काम केल्याची त्यांची भावनाही होती. मागील काही दिवसापासून ते नाराज असल्याच्याही चर्चा माध्यमामध्ये रंगत होत्या. याच दरम्यान याच काळात त्यांच्या भाजप प्रवेशाचीही चर्चा जोरदार चालू होती. परंतु ऑपरेशन टायगरची यंत्रणा फिरली आणि साळवी अलगद जाळ्यात अडकले म्हणायला हरकत नाही. त्यांच्या प्रवेशाने कोकणात शिंदे सेनेला फायदा होईल असं सांगितलं जाते. राजन साळवी यांनी ठाण्यातील आनंद आश्रमात शिवसेनेचा भगवा हातात घेतला आहे. यावेळी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनीही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्षात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाला शिवसेना नेते मंत्री उदय सामंत, आमदार किरण सामंत, आमदार मनीषा कायंदे, शीतल म्हात्रे आदी नेते उपस्थित होते. आता चर्चा होते ती एका गोष्टीची, म्हणजे राजन साळवी रडले आणि रडत काय म्हणाले यावरती आपण एक नजर टाकू. 9 तारखेला एकनाथ भाईचे आशीर्वाद घेतले. छोटा भाऊ मागे राहिला होता, तो कुटुंबासोबत येऊ इच्छितो, आम्हाला तुमच्यासोबत घ्या असे मी भाईंना सांगितले, असे राजन साळवी बोलताना म्हणाले. त्यांनी आमची इच्छा म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी राजन साळवी यांची इच्छा जी होती ती पूर्ण केली आणि तो आजचा हा सुवर्ण दिवस उगवला असं राजन साळवी म्हणाले. म्हणजेच त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. धर्मवीर आनंद दिघे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, इथे तुमचे नेतृत्व घडले. 2000 साली मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झालो, त्यावेळी गुरुवर्य दिघे यांनी मला सन्मानित केले. आज याच भूमीत तुम्ही मला सन्मानित केले. आज दोन्ही डोळ्यात अश्रू आहेत, एका डोळ्यातून आनंद अश्रू येत आहेत तर दुसऱ्या डोळ्यातून दुःखाचे अश्रू येत आहेत, असेही राजन साळवी यावेळी म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले, ज्या पक्षाने मला नगरसेवक, नगर अध्यक्ष, उपनेते, आमदार केले तो पक्ष मला सोडावा लागत आहे, याचं दुःख आहे.
पण वाट चुकलेला माणूस पुन्हा कुटुंबात आला याचा मला मनस्वी आनंद आहे, असेही राजन साळवी यावेळी बोलताना म्हणाले. मागील अनेक दिवसापासून साळवी यांची शिवसेना सोडण्याची चर्चा रंगत होती. ईडीची वक्रदृष्टी पडल्यानंतर काही काळ त्यांनी संघर्ष करण्याचा मार्ग स्वीकारला, परंतु पक्ष नेतृत्वाची म्हणावी तशी साथ मिळत नसल्याची भावना त्यांच्या मनात कायम होती. शिवाय माजी खासदार विनायक राऊत यांच्याशी त्यांचे अजिबातच जमत नव्हतं, अशी ही चर्चा माध्यमामध्ये रंगत होत्या. सगळे कारण जुळून आले, अखेर त्यांनी उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र केला. कोण आहेत राजन साळवी यावरती आपण एक नजर टाकू. 3 वेळा आमदार राहिलेले राजन साळवी यांनी कोकणात शिवसेनेची पाळेमुळे घट्ट रुजवली. बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबतही राजन साळवी यांनी काम केलेले आहे. शिवसेनेकडून 3 वेळा त्यांनी राजापूर विधानसभेचे प्रतिनिधित्व केले. शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे, पहिली जुनी शिवसेना आणि आता ते उद्धव ठाकरे यांचे नेते होते. परंतु महाविकास आघाडीचे सरकार जाऊन भाजपची सत्ता येताच साळवी यांच्यावर ईडीची वक्रदृष्टी पडली. त्यानंतरच्या काही काळ त्यांनी संघर्षाची भूमिका स्वीकारली, पण विधानसभेत त्यांचा दारुण पराभव झाला. पक्षातील नेत्यांनीच आपल्या विरोधात काम केल्याची भावना राजन साळवीच्या मनात होती. त्यामुळे पक्ष सोडण्याविषयी भावना त्यांची झाली आणि अखेर त्यांनी पक्ष सोडला, असं ते यावेळी बोलताना म्हणाले. शिवसेना शिंदे गटात जाण्याचा मार्ग त्यांनी स्वीकारला, हे का स्वीकारला हे येणाऱ्या काळामध्येच आपल्याला कळू शकेल. सध्या तरी राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र केलेला आहे. याबद्दल आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.